ठीक आहे, ऑलरेडी सगळे तयार आहेत का? ठीक आहे ना. बघा, आता आपण छानपैकी प्रयोग एकदम मस्त जबरदस्त भारी भारी शिकलेला आहात. प्रयोगाचा तुमचा एकही मार्क जर गेला तर मग तो काही अर्थ नाही त्या गोष्टीला. ओके, तर बघा, शब्दांच्या जाती ह्या अतिशय अवघड असा घटक आपण घेत आहोत काही वेळासाठीच, काही वेळामध्ये. अर्थात त्या शब्दांच्या जाती तसं आपल्यासाठी काही शब्दांच्या जाती नाही हो, शक्ती आपल्यासाठी काही तेवढी मोठी गोष्ट नाही आहे ती. आपण अंडरस्टँड करून घेतो म्हटलं, आपण एन ई पी सारखा एवढा मोठा विषय तर समजून घेतला नाही का. मानसशास्त्राच्या मोठ्या मोठ्या कन्सेप्ट तर आपण शिकून घेत आहोत, अवघड अवघड कन्सेप्ट आहे ते आहे आपण सहज सहज शिकून घेत आहोत, हे तर काहीच नाही आहे. तर शब्दांच्या जाती बघा, शब्दांच्या अंगी, प्रत्येक शब्दाच्या अंगी अनेक अर्थछटा असतात, अनेक प्रत्येक शब्दामध्ये खूप ताकद असते. ओके, प्रत्येक शब्दामध्येच खूप ताकद असते, त्याच्यामध्ये वेगवेगळे अर्थ असतात, अर्थ लपलेले असतात. त्या अर्थांना आपण कसं बाहेर काढतो, ते अर्थ बाहेर काढण्यासाठी पण आपल्यामध्ये तेवढी शब्दशक्ती लागते. ठीक आहे, तेवढी शब्द शब्दाची ताकद लागते, तेवढा शब्द साठा लागतो, तेवढं शब्दाचं वाचन लागतं. ठीक आहे, आता काही हरकत नाही, तुम्ही वाचन जरी केलं नसेल तरी देखील आपण ह्या शब्दशक्ती समजून घेणार आहोत. तीन शब्दशक्ती आहेत. ठीक आहे, असू द्या, तीन ज्या काही शब्दशक्ती आहेत त्या शब्दशक्ती समजून घेण्याआधी ही शब्दशक्तीची काही व्याख्या जी आहे ना ती तुम्ही लिहून घ्या एकदम सोप्या भाषेमध्ये. शब्दांच्या अंगी शब्दांच्या अंगी असणाऱ्या विविध अर्थछटांना, अर्थांना की म्हणा की अर्थछटा म्हणा, छटा लिहिला तर थोडा बरं वाटते, नुसतं अर्थ म्हणलं असलं ते काही फरक पडला नसता. शब्दांच्या अंगी असणाऱ्या विविध अर्थछटांना काय म्हणतात? शब्दांच्या शक्ती म्हणतात. इतकी सोपी व्याख्या आहे. तशी तुम्ही पुस्तकात वाचायला गेलो तर तुम्हाला पंधरा मिनिटं लागतात, मी एक एकशे एक टक्का सांगतो, किती जरी काही असेल तरी. ठीक आहे, शब्दांच्या अंगी असणाऱ्या विविध अर्थछटांना शब्दांच्या जाती सॉरी शब्दांच्या शक्ती असे म्हणतात. मग ह्या शब्दांच्या शक्ती किती आहेत? तर तीन आहेत. तीन मानतात व्याकरणामध्ये, तीन शब्दशक्ती मानतात, शब्दशक्ती व्याकरणात मानतात, बाकी असतील आपल्या व्याकरणामध्ये मात्र तीनच आहेत.
ठीक आहे. शब्दशक्ती, त्या नावातच शब्दशक्तीचं काय ते लपलेलं आहे, त्याचा अर्थच लपला आहे त्या नावामध्ये, शब्दशक्ती, शब्दांच्या शक्ती. तर शब्दाची पहिली शक्ती आहे त्याला म्हणायचं अभिधा. अभिधा कुणाचं नाव असेल तर तो निव्वळ योगायोग असेल. अभिधा, अभिधा. तर या शब्दशक्तीला म्हणायचं मी जे बोललो, जो मी बोललो, माझ्या तोंडातून जे शब्द निघाले, जे तुम्ही समजले, म्हणजे मला जे म्हणायचं होतं तेच जर तुम्ही समजलं तर ते, तो त्याचा अर्थ. ठीक आहे. म्हणजेच काय याला म्हणतात दुसरं, की जो रूढ अर्थ आहे तो, जो रूढ अर्थ आहे तो, रूढ अर्थ आहे तो, ठीक आहे, जो रूढ अर्थ आहे तो अर्थ घेतला जातो, तो अर्थ घेतला जातो, तो अर्थ घेतला जातो. म्हणजे रूढ अर्थ म्हणजे काय, समाजमान्य असलेला अर्थ. ठीक आहे, समाजमान्य असलेला अर्थ. अर्थ मी जर म्हणलं उदाहरणार्थ, उदाहरणार्थ मी एक लांडगा पाहिला, मी लांडगा, मी एक लांडगा पाहिला, मी एक लांडगा पाहिला, याच्यामध्ये मी याला इथं अंडरलाईन केले लांडग्याला. ठीक आहे, लांडग्या नाव कोणाचं असेल तर काही तसं वाटून घेऊ नका. <laughs> लांडगा, मी एक लांडगा पाहिला. मी लांडगा म्हटला की तुमच्या डोक्या पुढं येतं की जो जंगलात राहणारा प्राणी तो. मग आता लांडगा म्हटलं की दुसरा अर्थ घ्यायचा नाही, लवाड लांडगा तो नाही, त्याला नाही म्हणायचं. मग ते म्हणजे ते नाही, अभिधा म्हणजे ते नाही, वाच्यार्थ म्हणतो त्याला, वाच्यार्थ, वाच्यार्थ जे वाचेमध्ये अर्थ आहे, सर्वसामान्य जो अर्थ आहे तो म्हणजे अभिधा. मी एक लांडगा पाहिला म्हणजे लांडगा म्हणजे काय, तर एक जंगली प्राणी पाहिला, एक जंगली प्राणी जो आहे तो. कळलं का? सरळ समाजमान्य अर्थावाला शब्द म्हणजे अभिधा. समजे क्या?
दुसरा दुसरी शब्दशक्ती आहे व्यंजार्थ. व्यंज व्यंजना किंवा व्यंजनार्थ म्हणतात. व्यंजना, व्यंजना, व्यंजनार्थ म्हणजे काय किंवा व्यंजना ही शक्ती म्हणजे शब्दांची शक्ती म्हणजे काय? शब्दांच्या मूळ शब्द अर्थाला बाधा न येऊ देता, ठीक आहे, त्याला काहीच बाधा न येऊ देता. जर मी म्हणलं आजकाल समाजामध्ये माणसांपेक्षा लांडग्यांचा वावर जास्त आहे, ठीक आहे, असं जर म्हणलं तर मात्र या लांडग्याचा अर्थ अभिधामध्ये आहे तो मी नाही घेणार, तर तो अर्थ म्हणजे व्यंजनार्थ किंवा व्यंजना याला म्हणतात. दुसरं एक याला अर्थ आहे व्यंग्यार्थ म्हणतात. व्यंग्यार्थ म्हटलं तर तुम्हाला समजेल, पण परीक्षेमध्ये व्यंजना येतात. व्यंग्यार्थ म्हटलं, व्यंग्य, व्यंग्यार्थ म्हणजे काय? जर तुम्हाला याची व्याख्याच लिहून घ्यायची असेल तर छानपैकी अशी लिहून घ्या. मूळ अर्थाला कशाच्या शब्दाच्या मूळ अर्थाला बाधा न आणता, बाधा न आणता न आणता दुसरा अर्थ व्यक्त करण्याची करण्याची जी शब्दशक्ती असते तिला असते तिला जोरदार पाऊस सुरू आहे बाहेर बरं का, तिला व्यंजना म्हणतात, तिला व्यंजना म्हणतात. आणि त्याला अर्थाला काय म्हणायचं आणि निघणाऱ्या त्याच्यातून निघणाऱ्या अर्थाला म्हणायचं व्यंग्यार्थ. त्यामधून निघणाऱ्या अर्थाला काय म्हणायचं? व्यंग्यार्थ. बहुत बढिया, मस्त, एकदम भारी. आणि याचं उदाहरण मी आता म्हटलं तेच घेऊया, जास्त उदाहरण काही घेण्याची आवश्यकता नाही आहे आणि काही तितकं अवघड पण नाही आहे. ठीक आहे, उदाहरण घ्या. आजकाल आजकाल समाजात, खरं आहे काही, समाजात माणसांपेक्षा लांडग्यांचा वावर जास्त आहे. लांडग्यांचा वावर जास्त आहे. ठीक आहे, तर हे आहे. मग इथं लांडगे म्हणजे काय? तर इथं लांडगा म्हणजे लबाड धूर्त माणसे, लबाड धूर्त माणसे.
समजलं का? व्यंजना समजली का? व्यंजना पटपट लाईक द्या. व्यंजना समजली का? त्यानंतर आहे लक्षणा, दुसरा आहे लक्षणा. आणि याचा जो अर्थ निघतो त्याला म्हणायचं लक्ष्यार्थ. लक्ष्यार्थ याला काय म्हणायचं? लक्ष्यार्थ. याच्यामध्ये कसं असतं बघा, त्या शब्दाचा मूळ अर्थ लक्षात घ्यायचा नाही तर दुसराच अर्थ लक्षात घेतला जातो, त्याच्या सुसंगत असा दुसरा अर्थ लक्षात घेतला घेतला जातो. जसं मी जर म्हणलं मी ज्वारी खातो, म्हणजे आता लिटरली ज्वारी खातो का मी? नाही, ज्वारीपासून बनवलेली भाकरी खातो, म्हणजे ते मी ज्वारी खातो असा लक्ष्यार्थ दुसराच अर्थ घेतला, याला म्हणायचं लक्षणा. ठीक आहे, तर इथे लिहा, शब्दांचा मूळ अर्थ न घेता, मूळ अर्थ लक्षात न घेता न घेता त्याच्याशी सुसंगत दुसरा अर्थ घेणे, दुसरा अर्थ घेणे म्हणजे लक्षणा. तुम्हाला एवढं बी येऊ शकते की लक्षणापासून निघणाऱ्या अर्थास काय म्हणतात, असंही येऊ शकतं बरं का. त्याला म्हणायचं लक्ष्यार्थ. याच्या अर्थाला काय म्हणायचं? लक्ष्यार्थ. काही काही म्हणतात ना प्रश्न सर प्रश्न घेत राहा, हे प्रश्नच आहेत. मी जे सांगतो ना मध्ये मध्ये तर हे प्रश्नच आहेत आणि हे प्रॉपर मागं आलेलेच प्रश्न घेतो आपण बरं का उदाहरणामध्ये.
हा सर, याचं उदाहरण आहे का लक्षणार्थाचं?
मग बाबा ताटावर बसले उदाहरणार्थ.
अं, सर मला व्यंजनार्थाचं उदाहरण परत रिपीट होईल का, कारण माझ्याकडून लिहायचं राहून गेलं ते.
घ्या ना मॅम, घ्या ना. हे बा व्यंजनाचं घ्या. आजकाल आजकाल समाजात समाजात माणसांपेक्षा लांडग्यांचा वावर जास्त आहे.
आपला जो कोड आहे ना, तर तो कोड एकाही कोणी इकडं तिकडं शेअर केलेला नाही, याबद्दल मला तुमचं कौतुक करावं तेवढं कमी वाटतंय. कोणीच नाही केला. उदाहरण घ्यायचं, एक बाबा ताटावर बसले किंवा बाबा पानावर बसले. आता ताटावर बसले म्हणजे ॲक्च्युली लिटरली ताटावर बसले का, तर नाही, जेवाय बसले, ताटावर बसले हे आपल्याला माहिती आहे, रोजचीच आहे. पण हे लक्षणार लक्षणा शब्दशक्तीचं उदाहरण आहे. त्यानंतर आधी सांगितलेलं कोणतं, आम्ही ज्वारी खातो, आम्ही ज्वारी खातो. आता ह्याच्यामध्ये फक्त आता एक शेवटचं आणि बस एक दोन मिनिटामध्ये कन्क्लूड करतोय आपण. हे झालं लिहून सर्वांचं. तर आता हे ओळखायचं कसं बघा परीक्षेमध्ये. एक इथं अभिधा लिहा, इथे व्यंजना लिहा आणि इथे लक्षणा लिहा. लिहिलं का? याला म्हणा, याचा अभिधा अभिधाचा अभिधाचा अर्थाला काय म्हणतात? वाच्यार्थ म्हणतात, वाच्यार्थ. व्यंजनाच्या अर्थाला काय म्हणतात? व्यंग्यार्थ म्हणतात. आणि लक्षणाच्या अर्थाला काय म्हणतात? लक्ष्यार्थ म्हणतात. ठीक आहे. दुसरं ओळखायचं कसं, याचा सरळ समाजमान्य अर्थ, समाजमान्य अर्थ असतो, जे आहे ते समाजमान्य. ठीक आहे. मी एक साप पाहिला तर सापच पाहिला बुवा, तो सरपटत जातो तो. ठीक आहे. इथं नाव ठेवणे, दुसऱ्याला नाव ठेवणे, दुसऱ्याला नाव ठेवणार जर असेल नाव ठेवणे, बघ ना आता दुसऱ्याला म्हणतो आपण लांडगा. हां, मग याच्यामध्ये एक ट्रिक आहे या व्यंजनार्थासाठी. उदाहरणार्थ असले आलं, असले समाजात असले लांडगे, समाजातील असले साप ठेचलेच पाहिजे, असले किंवा समाजातील म्हणण्यापेक्षा भुंकणारे कुत्रे चावत नसतात. निवडणूक आल्या की कावळ्यांची कावकाव सुरू होते. म्हणजे काय, निवडणुका आल्या की असल्या कावळ्यांची कावकाव सुरू होते. कोणत्या कावळ्यांची? ठीक आहे. हे असल्या समाजातील असल्या जळवा वेळीच नष्ट केल्या पाहिजेत. हे सगळी व्यंजनार्थाची व्यंजना शक्तीची उदाहरणं आहेत. आणि इथं आहे लक्ष्यार्थामध्ये हे असं कसं शक्य आहे, हे शक्य नाही, हे शक्य नाही. म्हणजे बाबा ताटावर बसणं शक्य आहे का? हे शक्य नाही. हे लक्षात घ्यायचं तुम्हाला. म्हणजे अतिशयोक्ती इथं काहीतरी आहे. येते का लक्षात? म्हणजे आता मी म्हणलं सूर्य बुडाला, सूर्य कुठं बुडतो का? सूर्य बुडाला म्हणजे आपण अर्थ काय घेणार? अंधार पडला.
अंधार पडला. माझ्या
सर, सत्य कटू असते हे उदाहरण येऊ शकतं का?
सत्य कटू असते हे वाच्यार्थ, अभिधा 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 जे आहे ते उदाहरण. त्यानंतर सूर्य बुडाला, आमच्या घरावरून हत्ती गेला. घरावरून काय हत्ती जातो का? आम्ही आजकाल भाकरी खातो. मी शेक्सपियर मी शेक्सपियर वाचला मी शेक्सपियर वाचला म्हणजे मी शेक्सपियरचं सर्व साहित्य वाचलं, असा त्याचा अर्थ होतो. ठीक आहे, तुम्हाला खूप चांगल्या पद्धतीनं समजलं असेल तर तुम्हाला सगळ्यांचं खूप खूप अभिनंदन आहे, खूप खूप कौतुक आहे. इतका अवघड आणि इतका बलाढ्य असा विषय तुम्ही अगदी सहजपणे समजून घेतला, त्याबद्दल तुमचं परत एकदा मी मनापासून अभिनंदन करतो आणि या ठिकाणी मी थांबतो. तुम्हा सर्वांना गुड नाईट, शुभरात्री, टेक केअर, बाय. सरांचा क्लास आहे, सॉरी, ते आता थांबा बरं का, चालू आहे. सर घ्या सर प्लीज, मी जस्ट
तर याच्यावरच घेऊ की दुसऱ्या करू?
नाही, तुमची तुम्हाला करा शेअर, काही हरकत नाही. तुम्हाला ते आहे ना तुमची लिंक, किंवा राहू द्या, इथंच घेतलं तरी चालतं ना, इथं राहू द्या ना, इथंच घ्या, इथंच घ्या, काही प्रॉब्लेम नाही, घ्या. हां, तिथं फक्त एक मेसेज टाकून देतो मी.
हो.